नमस्कार मित्रांनो, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, हे थोडंसं लांबलचक नाव वाचून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, पण सध्या क्रिकेटचा माहोल आहे, वर्ल्ड कप चालू आहे आणि कालचंच पाकिस्तान वर्ल्ड कपमधून बाहेर पडल्यामुळे जो काही चर्चेचा गदारोळ चालू आहे आणि वेगवेगळे विषय घेऊन हँडल केले जात आहेत, तर एक सहज वाटलं की याचा आणि आपल्या व्यावसायिकाचा पण खूप जवळचा संबंध आहे, ही जी चर्चा आत्ता होते. मित्रांनो, जॉन बुकॅनन हे नाव ऐकले का तुम्ही? जॉन बुकॅननचे जॉन बुकॅनन कोणते अगोदर सांगतो. जॉन बुकॅनन हा एक ऑस्ट्रेलियाचा प्लेअर, पण तो as a क्रिक क्रिकेट प्लेअर, पण तो क्रिकेटपटू म्हणून फारसा गाजला नाही, पण त्यांनी खरं नाव कमवलं ते ऑस्ट्रेलियाचा एक यशस्वी कोच म्हणून. ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघाला जर सगळ्यात कोणी पीकवर पोहोचवलेलं असेल किंवा ज्याच्या कोचिंगच्या टेन्युअरमध्ये ऑस्ट्रेलियाची टीम ही हायेस्ट परफॉर्मन्स लेवलला पोहोचली असेल तर तो जॉन बुकॅनन. या जॉन बुकॅननचं माग एक आठ ते दहा वर्षापूर्वी एक पुस्तक वाचलं होतं, ही बेटर is possible. ते पुस्तक प्रत्येक व्यावसायिकांनी वाचायला हवं असं माझं मत आहे. यामध्ये ना दोन गोष्टी त्यांनी फार सुंदर लिहिलेल्या आहेत. मी त्या अगोदर एक त्याविषयी अगोदर बोलेन आणि नंतर मग पाकिस्तान क्रिकेट आणि व्यावसायिकांच्या समस्या ह्या कशा रिलेटेड आहेत त्याविषयी मी बोलेन. मित्रांनो, जॉन बुकॅनन या पुस्तकात दोन महत्त्वाच्या गोष्टीविषयी बोलतात. हे पुस्तकच खूप चांगलं आहे, एक व्यावसायिकासाठी पण चांगलं आहे. त्यांनी पहिली गोष्ट जी सांगितली ती म्हणजे बेंच स्ट्रेंथ. तो म्हणतो की तुमची बेंच स्ट्रेंथ एवढी स्ट्रॉ सॉलिड असली पाहिजे की तुमच्या मैदानात जेवढे क्रिकेटपटू खेळत आहेत किंवा ग्राउंडमध्ये तर तुमचे अकराच प्लेअर असणार आहेत, बारावा हा टीमचा पार्ट जर गृहीत धरला तर तो पण एक, म्हणजे at the max you can have twelve people in the game. पण ह्या बारा लोकांवर परफॉर्मन्सचं प्रेशर जे असतं ते खऱ्या अर्थाने डेव्हलप होतं जर तुमच्याकडे तेवढीच सक्षम लोकं बेंचवर बसलेली असतील. कारण त्यांना माहिती असतं की बेंचवर बसलेली माणसं मला कधीही रिप्लेस करू शकतात. ही माणसं मला परफॉर्मन्स ज्या दिवशी माझा संपेल, ज्या दिवशी मी थोडीसं ढिलाई दाखवेल, त्या दिवशी माझी रिप्लेसमेंट ऑलरेडी तयार आहे. त्यामुळे either they will perform or they will be replaced. ऑर्गनायझेशनचं नुकसान काहीच होत नाही. कोणीतरी परफॉर्म करणारं एवढं फिक्स आहे, person who is sitting on the bench or person who is actually playing the game. John बुकॅनननी Australian cricket टीममध्ये सगळ्यात मोठी गोष्ट डेव्हलप केली ती म्हणजे त्यांनी फक्त बारा किंवा पंधरा लोकांची टीम डेव्हलप करायला सुरुवात नाही केली, त्यांनी असंख्य प्लेयर्स डेव्हलप करायला सुरुवात केली. त्यामुळे झालं काय, ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघामध्ये प्लेयर्स बदलत गेले पण संघ नेहमीच टॉपवर राहिला. इंडिव्हिज्युअल्स त्यांचे कदाचित सेंचुरीज सगळ्यात जास्त, फिफ्टीज सगळ्यात जास्त, डबल्स सगळ्यात जास्त असं काही झालेलं नाही, पण ऑस्ट्रेलियन क्रिकेट टीम ही नेहमी विनिंग टीम राहिली.
त्याला आपण म्हणूया की तुमचा व्यवसाय हा नेहमी परफॉर्मिंगमध्ये राहायला पाहिजे, हे जॉन बुकॅनननी पाहिलं. आणि तो तोही म्हणाला की माझी बेंच स्ट्रेंथ ही महत्त्वाची आहे, मला माझ्या बेंचवरचे लोक महत्त्वाचे आहेत. आता हे व्यावसायिकांनी कसं पाहिलं पाहिजे? मी माझ्या ट्रेनिंगमध्ये व्यावसायिकांना हेच सांगतो की तुम्ही काय करता, तुमची टीम परफॉर्म नाही करत, माझे माणसं काम नाही करत म्हणता आणि त्यांनाच तुम्ही त्यांच्यावर खूप मेहनत घेत बसता. त्यांना तुम्ही समोरून प्रेशर टाकता. समोरून प्रेशर टाकलेली माणसं मागे हटतात. त्यांना प्रेशर त्यांच्या पाठीमागून असलं पाहिजे. नाव what is this पाठीमागून प्रेशर असलं पाहिजे? पाठीमागून प्रेशर म्हणजे त्यांना हे जाणवलं पाहिजे, माझ्यापेक्षा ज्युनियर लोक जे आहेत ते मला कधीही रिप्लेस करू शकतात आणि तुम्ही त्यांना त्या लेवलला डेव्हलपमेंट करायला हवं. ती तुमची बेंच स्ट्रेंथ आहे. आता बेंच स्ट्रेंथ म्हटलं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे मला काय एक्स्ट्रा माणसं घ्यावं लागतील का? नाही, नाही, तुम्हाला एक्स्ट्रा माणसं घ्यायची गरज नाही आहे. पण तुमच्यातली आहे ती माणसं, त्यांच्यातली गुण ओळखून फ्युचरसाठी ते कसे तयार होतील आणि एखाद्याला जर पटकन रिप्लेस करायचं असेल तर कसं करता येईल हे तुम्हाला सतत विचार करावा लागेल. नाहीतर मग आता जसं मी पाकिस्तान क्रिकेटचा सुद्धा उल्लेख यामध्ये केलेला आहे. पाकिस्तान क्रिकेटचा प्रॉब्लेम काय, त्यांना मोहम्मद आमिर परत आणावा लागला या मॅ वर्ल्ड कपमध्ये. मोहम्मद आमिर जो एकेकाळी त्यांनीच बाहेर काढून टाकला होता मॅच फिक्सिंगच्या नावाखाली, आणि तोच त्यांनी परत घेतला. शेवटी त्यांनी त्या यू एस ए विरुद्धच्या सुपर ओव्हरमध्ये काय केलं हे पाहिलंच असेल आपण. जर तुम्हाला बेंच स्ट्रेंथ नसेल तर आहे तेच प्लेअर परत परत आहे त्याच लोकांकडून परत परत तीच कामं कशी करून घेता येईल, त्यांच्याच विनवण्या कशा करता येईल, हातापाया कसं पडावं लागेल, हीच लोकांचे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स करून तुम्हाला मॅच जिंकण्याचा प्रयत्न करावा लागेल. कधीतरी जिंकू शकता, पण मग टीम जशी पाकिस्तानची टीम सुपर एटच्या अगोदरच बाहेर झाली तसे व्यवसायातून मग असे बरेचसे उद्योजक बाहेर पडून जातात. कारण they don't have bench strength, they don't create the bench strength, they don't create enough pressure on their own employees. त्यामुळे एकच लक्षात घ्या मित्रांनो, जॉन बुकॅननच्या या पुस्तकामध्ये पहिली गोष्ट आपण शिकायला हवं, you must develop a bench strength. माणसं डेव्हलप करा बरोबर. दुसरी महत्त्वाची गोष्ट जॉन बुकॅनननी ह्याच्यात सांगितलं की तो त्यांनी त्यांच्या प्लेयरला शिकवलं प्ले वन बॉल गेम. तुमच्यासाठी तो एकच बॉल आहे, तुम्ही एक तर खेळत असाल तर बॅट्समन म्हणून खेळत असाल किंवा तुम्ही बॉलर म्हणून बॉलिंग करत असाल, तोच तुम्ही बेस्ट करा. कारण तुम्ही बाकी काही खेळत नाही आहात, you are playing just that one ball. फिल्डिंगला सुद्धा you have to field that just one ball, आणि तो तुम्ही बेस्ट जर केला आणि if you play next also the best आणि then next also the best, so प्रत्येक बॉल हा एकच आहे आणि त्याला मला बेस्ट खेळायचा असं जर ठरवलं तर तुम्ही जिंकू शकता. सेम is with उद्योगसुद्धा ना, प्रत्येक सेल्स कॉल हा बेस्ट आहे, त्याच्यानंतरचा पण बेस्ट आहे, प्रत्येक प्रॉडक्ट हा बेस्ट आहे, त्याच्यानंतरचा पण बेस्ट आहे. हे जर रिपीट करत राहिलं तर तुमचा व्यवसाय सक्सेसफुल होणार आहे फिक्स आहे. पण you have got just one sales call, that's it. त्यालाच तुम्हाला बेस्ट करायचं, दहाची चिंताच नाही करायची. एकच तो समोरचा जो आहे प्रॉडक्ट तो बेस्ट करायचा, एकच मीटिंग सक्सेसफुल करायची, जो तो वन आहे त्यालाच यशस्वी करायचा. You have to pay play that just one ball. पाक क्रिकेटकडे आलं तर मित्रांनो झालं आहे काय, there is no bench strength and there is no excellence. ह्या जॉन बुकॅननच्या पुस्तकाला जर आपण तिकडे जोडायचं पाहिलं तर होतंय काय, आपण त्याच टीमकडून वेगळा परफॉर्मन्स मिळेल किंवा त्याच आपल्या समूहाकडून आपला बिझनेस वेगळा परफॉर्मन्स करेल हे विचार करणं म्हणजे वेडगळपणाचं लक्षण आहे. हे लक्षात घेण्याची गरज आहे मित्रांनो. त्यामुळे जॉन बुकॅननचं पुस्तक कधी वेळ मिळाला तर वाचून काढा. पुस्तकाचं नाव आहे if better is possible. त्याच्यातले काही अजून चॅप्टर्स मला रिकलेक्ट होत आहेत, मी ते परत कनेक्ट करेलही, पण एक सहज आठवलं म्हणून हे तुमच्यासमोर मला मांडायचं ठरवलं. हा विषय आवडला तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.